स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक महानगरपालिका अंतर्गत पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठीची प्रक्रिया जी जोरदार हालचाली सध्या सुरू आहेत. पाहू शकता, राज्यातील ज्या विविध 29 महानगरपालिका आहेत यांच्या अंतर्गत काही महानगरपालिकांची पदभरती प्रक्रिया पूर्ण झाली असून विद्यार्थी निकालाच्या प्रतीक्षेत आहेत, तर काही महानगरपालिका ज्या आहेत यांची पाहू शकता जाहिराती या उपलब्ध झाली आहेत. ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया सध्या सुरू आहे. यामध्ये नागपूर महानगरपालिका आहे, नाशिक महानगरपालिकेची सुद्धा लवकरच जाहिरात येणार आहे. तर या अंतर्गत पाहू शकता आजची जी आपल्याकडे अपडेट प्राप्त झाली आहे यानुसार जळगाव महानगरपालिका भरती प्रक्रिया राबवण्यासाठीच्या हालचाली सुरू झाल्या असून आकृतीबंध मंजूर झाला असून याच महिन्यामध्ये ती जाहिरात येणार आहे. या संदर्भात नक्की काय अपडेट आली आहे डिटेलमध्ये जाणून घेऊयात. पाहू शकता, कर्मचारी भरती प्रक्रियेसाठी हालचाली, महानगरपालिका बिंदुनामावली प्रस्तावावर सोमवारी होणार आहे चर्चा. जळगाव महापालिकेच्या कर्मचारी भरती प्रक्रियेसाठी जोरदार हालचाली सुरू झालेली आहेत आणि बिंदुनामावली प्रस्ताव आता नाशिक विभागीय आयुक्तांकडे पोहोचला असून त्यावर आता चर्चा करण्यासाठी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सोमवारी रोजी पाहू शकता 8 सप्टेंबर रोजी नाशिकला पाचारण करण्यात आले आहे. जळगाव महापालिकेत मोठ्या प्रमाणात कर्मचारी भरतीचा बॅकलॉग आहे. तब्बल 2100 पदे हे रिक्त असल्याचे सांगण्यात येत आहे. या कर्मचारी भरतीसाठी महापालिकेतर्फे प्रशासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला होता आणि त्याला शासनाकडून मंजुरी मिळालेली आहे. या भरतीसाठी बिंदुनामावली नक्षित म्हणजे आरक्षित निश्चित करण्यात आलेली असून शासनाकडे पाहू शकता महापालिकेने प्रस्ताव मागवला होता, परंतु महापालिकेने हा प्रस्ताव देऊनही तो गहाळ झाल्याचे सांगण्यात आले होते. त्यानंतर महापालिकेने नवीन प्रस्ताव तयार करून कर्मचाऱ्यांच्या मार्फत नाशिक विभागीय आयुक्तांकडे पाठवला होता. आता त्याची छाननी सुरू केली आहे. तर या अंतर्गत सोमवारी पथक जाणार आहे. पाहू शकता महापालिकेचे पथक सोमवारी 8 सप्टेंबर रोजी नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयात जाणार आहे आणि त्या ठिकाणी बिंदुनामावली बाबत सविस्तर माहिती देण्यात येणार आहे आणि यावर चर्चा झाल्यानंतर पदांची निश्चिती होऊन त्याला मंजुरी जी आहे हे देण्यात येणार आहे. निवडणूक आचारसंहितेपूर्वी भरती, नाशिक विभागीय आयुक्तांनी पाहू शकता बिंदुनामावलीचा प्रस्ताव मंजूर देऊन पुढे निश्चित केल्यास भरतीची प्रक्रिया ला चालना मिळून या अंतर्गत महापालिकेच्या निवडणुका अगोदर आचारसंहिता लागण्या अगोदर ही भरती प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे असं प्रशासनातर्फे सांगितलं जात आहे. तर पाहू शकता ही जी महत्त्वाची अपडेट आहे, प्रत्येक महानगरपालिका अंतर्गत पदभरती प्रक्रिया हे निश्चित राबवले जाणार आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका जाहिराती उपलब्ध आहेत. अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया सध्या सुरू आहे. काहींच्या परीक्षेच्या तारखा जाहीर झाले आहेत. तर पाहू शकता, अशा पद्धतीने प्रत्येक महानगरपालिका अंतर्गत पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठीची कार्यवाही ही केली जात आहे आणि सगळ्या महानगरपालिकांच्या ज्या राहिलेल्या जाहिराती आहेत ह्या निवडणूक आचारसंहितेपूर्वी म्हणजे ऑक्टोबरपूर्वीच येण्याची शक्यता आहे. या संदर्भातल्या पुढच्या महानगरपालिकेच्या ज्या भरती प्रक्रिया अपडेट्स आहेत, जाहिरातीबाबतच्या विस्तारित माहिती जाणून घेण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.